नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आजच्या या कलेक्टिव्ह रीडिंगद्वारे आपण तुमची एकंदरीत ऊर्जा पाहणार आहोत, काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. The Empress, the Chariot, Justice, Nine of Cup. अजून एक कार्ड घेऊया या डेकमधून. The World. Bottom of the डेकचं card आहे सेवन ऑफ वँड. जिथे कुठे तुम्हाला संघर्ष करावा लागतोय त्या तुमच्या स्थितीमध्ये चांगले बदल आणि मोठे बदल येत आहेत. नाय नाईन ऑफ कपचं एक कार्ड फक्त मायनर अर्कानाचं कार्ड आहे, जे सांगतंय की कोणती तरी इच्छा पूर्ण होईल तुमची, तुमचा आत्मविश्वास वाढेल. पण बाकीची सगळी कार्ड्स मेजर अर्कानाची कार्ड आहेत, मोठे बदल तुमच्यात होतील. म्हणजे आजची तुमची जी ऊर्जा आहे, मोठे बदल होतील याचा अर्थ आपण एकंदरीत इथे ऊर्जा पाहतोय, तर तुमची जी ऊर्जा आहे ती सकारात्मक असल्याने हे असे मोठे बदल तुमच्यात झालेले दिसतात. तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढलाय. तुम्ही काहीतरी असं करताय की ज्याद्वारे तुमच्याकडे मान सन्मान येऊ शकतो किंवा तुम्हाला पैसा प्राप्त होऊ शकतो किंवा असं काहीतरी ज्याद्वारे अनेकांना मदत होऊ शकते, अनेक जण तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतात. म्हणजे जे काही तुम्ही करत आहात त्याद्वारे अनेकांना तुमचा हेवा वाटू शकतो आणि तुम्ही संतुलित सुद्धा आहात. तुमची आत्ताची ऊर्जा तुम्हाला संतुलित ठेवत आहे. म्हणजे तुम्ही नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही गोष्टींना हाताळून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहात. आध्यात्मिक ऊर्जेबरोबर तुमचं काम चालू आहे.
आणि स्वतःला न्याय देण्याचं काम तुम्ही करत आहात. जिथे कुठे तुम्हाला असं वाटत होतं की ह्या या गोष्टी व्हायला हव्यात पण अजून माझ्या होत नाही, तर त्या गोष्टी कशा करता येतील त्याकरिता योग्य कृती तुम्ही करत आहात. शिवाय तुम्ही सकारात्मक असल्याने जो अन्याय स्वतःच स्वतःवर तुम्ही जो करत होतात आधी, संघर्ष तुम्हाला आधी करावा लागत होता, काही त्रास होत होता, धोके देणारी माणसं, धोका देणारी माणसं किंवा धोकादायक ऊर्जा तुमच्यामध्ये होती, नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये होती, ती आता निघून गेलेली आहे आणि स्वतःला न्याय देण्याच्या एका चांगल्या सकारात्मक ऊर्जेमध्ये तुम्ही आहात. त्यामुळे नेमकं काय करायचंय ह्याबद्दल तुम्ही स्पष्ट आहात आणि जे तुम्ही करत आहात किंवा ह्यापूर्वी केलेलं आहे त्यात तुम्हाला यश मिळतंय, आत्मविश्वास वाढतोय, तुमची इच्छा सुद्धा पूर्ण होते. असं असू शकतं की तुम्ही काहीतरी असं स्वतःबद्दल नियोजन केलं असेल आणि त्या गोष्टी आता पूर्ण होत आहेत, असं अशी एक ऊर्जा इथे उपलब्ध आहे. म्हणजे नक्कीच तुमची काही ना काही अशी इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि द वर्ल्डचं कार्ड सांगतंय की एक चक्र जे जिथे तुम्हाला नकारात्मक ऊर्जा त्रस्त करत होती ते चक्र संपलेलं आहे आणि पुढच्या दृष्टीने तुम्ही कसं काय करता येईल ह्याबाबत विचार करत आहात, सकारात्मक आहात. ती यात्रा तुमची चालू आहे. तुमचं जे काम आहे ते असं असू शकतं की बऱ्याच जो बऱ्याच लोकांशी मिळून तुम्हाला ते कार्य करायचं आहे. तुम्ही बऱ्याच जणांच्या संपर्कात याल. कदाचित असं सुद्धा असू शकतं की सोशल मीडियाद्वारे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर तुमचं कार्य असेल आणि तुम्ही स्वतःची ती क्षमता ओळखाल. आता पाहूया की हे तुम्ही कसं साधू शकता किंवा जी काही तुमच्याकडे ऊर्जा आहे त्यात काही मार्गदर्शन आहे का किंवा अजून काय ऊर्जा उपलब्ध आहे. The miser, projection, trust, एक मिनिट, ट्रस्ट सरळ, Silence, exhaustion, ordinariness bottom of the डेकचं card आहे. आपण ही कार्ड्स ह्या डेकद्वारे पण समजून घेऊया, ही कार्ड्स काय सांगताय. द मायझरचं कार्ड काय सांगतं? The hangman, मायझरच्या कार्डच्या खाली हँगमॅन आहे. प्रोजेक्शनच्या खाली सेवन ऑफ सॉर्डची धोका देणारी ऊर्जा आहे. ट्रस्टच्या कार्डच्या खाली सेवन ऑफ वँडची ऊर्जा आहे. टू ऑफ सॉर्डची ऊर्जा सायलेन्सच्या कार्डच्या खाली आली आहे. Exhaustion, four of wand. Bottom of the डेकचं card आहे फोर ऑफ पेंटॅकल. तुम्हाला इथे मार्गदर्शन हे आहे की तुम्ही पैशाबाबत किंवा तुम्हाला जे प्राप्त होणार आहे त्याबाबत किंवा तुम्ही किती आत्तापर्यंत गुंतवणूक केली आहे त्याबाबत, याबाबत तुम्ही विचार करायला हवा, पण एक तटस्थ भूमिका ठेवून तो विचार करायला हवा. म्हणजे तुम्ही आत्मशोध घ्यायला हवा की जे तुम्ही करत आहात ते कोणत्या दिशेने जात आहे. म्हणजे असं तुम्हाला वाटायला नको की मी एवढा खर्च केला तो फुकट गेला किंवा एवढा खर्च होतोय याचं ह्याचा ताण तुम्ही घेऊ नका. तुम्ही जे काही करत आहात ते तुमच्याकरिता करत आहात ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि तुम्ही काहीतरी मोठं करायचं स्वप्न पाहिलंय आणि ती तुमची ऊर्जा आहे द एम्प्रेसची, हे लक्षात घेऊन तुम्ही तो आत्मशोध घ्या स्वतःचा. ती अशा दृष्टीने पहा की हे सगळं जे खर्च होतोय किंवा अ, तुम्ही जी काही गुंतवणूक केली आहे त्याद्वारे तुम्ही हे एम्प्रेसचं पद कसं मिळवू शकता किंवा अजून कुठे खर्च करायला हवा, कुठे आपण कंजूस राहायला नको. म्हणजे कधी कधी खर्च करणं सुद्धा महत्त्वाचं असतं आणि कधी कधी तो टाळणं सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे याबाबत तुम्ही स्वतःचा शोध घ्या. तर चॅरियटच्या कार्डच्या खाली सेवन ऑफ सेवन ऑफ कपचं कार्ड आहे आणि सेवन ऑफ सॉर्टचं कार्ड आहे. हे ही कार्ड सांगतायत की कुठच्याही भ्रमात राहू नका, कुठच्याही धोकादायक धोका देणाऱ्या ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवा, नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवा, जेणेकरून तुम्ही एखाद्या चॅरियटप्रमाणे तुमचा तुमची जी गाडी आहे ती व्यवस्थित जाऊ शकते. नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा याच्यावर संतुलन बरोबर राहू शकतं. आणि ही जी जीवन यात्रा आहे त्यात तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्ही निश्चितच आध्यात्मिक व्यक्ती आहात आणि आध्यात्मिक यात्रेवर आहात, कारण इथे सेवन सेवन सेवनची ऊर्जा आहे. कदाचित तुम्हाला सेवन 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 हा अंक दिसू शकतो किंवा चार वेळा सेवन किंवा जुलै महिना तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतो. तर आत्ताची तुमची जी ऊर्जा आहे ती चॅरियटची आहे आणि तुम्हाला असं सांगितलं जातंय की ही तुमची ऊर्जा चांगली ऊर्जा आहे, त्याकरिता तुम्हाला संतुलन ठेवावं लागेल स्वतःमध्ये किंवा नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवावं लागेल. भ्रमित ऊर्जेपासून वास्तव पाहणं तुम्हाला पाहावं लागेल भ्रमात न राहता. आणि जस्टिसच्या कार्ड खाली ट्रस्टचं कार्ड आहे आणि सेवन ऑफ वँडचं कार्ड आहे. तर हे कार्ड ही कार्ड काय सांगतायत की तुम्ही तुम्हाला न्याय देऊ शकता. जिथे तुम्हाला संघर्ष करावा लागत होता तिथे तुम्ही विश्वासाने जर पुढे गेलात तर तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकता. ती स्पष्टता तुमच्याकडे येईल.
नाईन ऑफ कपच्या खाली सायलेन्स आणि टू ऑफ सॉर्डचं कार्ड आहे. तर ही कार्ड सांग दोन्ही कार्ड्स तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीशी जोडण्याकरिता सांग सांगत आहेत. म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, पण तुम्हाला अजून अशाच जर इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुमच्या अंतर्मनाशी जोडणं, तुमची जी ध्यानाची ताकद आहे किंवा अंतर्ज्ञान शक्तीची जी ताकद आहे त्याद्वारे तुम्ही तुमचं तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणजे ह्या ही इच्छा पूर्ण होणार की नाही ह्याबाबत तुम्हाला आत्ता जरी काही माहीत नसलं, ते कधी होणार आहे, कसं होणार आहे ह्याबाबतही काही माहीत नसलं तरी तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीने आणि मनाच्या आणि विचारांच्या शक्तीने तुमचं हे तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करू शकता आणि ती तुम्ही करतही आहात. पण तुम्हाला अजून पुढे जर चांगलं करायचं असेल तर त्या दृष्टीने ही कार्ड्स आली आहेत, ती मार्गदर्शन ह्याकरिता करतायत. आजची तुमची ऊर्जा चांगलीच आहे, पण ही चांगली ऊर्जा टिकून राहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पुढचं जे वर्ल्डचं कार्ड आहे त्याच्या खाली एक्झॉशन आणि त्याच्या खाली फोर ऑफ वँडचं कार्ड आहे. तर इथे तुम्हाला सांगितलं जातंय की जिथे कुठे नकारात्मक ऊर्जा तुम्हाला बांधून ठेवते असं वाटतंय तिथे तुम्ही आनंद साजरा करा. तुम्ही जे काही करा करतात त्यात तुम्हाला जे यश मिळतंय त्याची त्याबद्दल स्वतःचं कौतुक करा, त्याबद्दल आनंद व्यक्त करा, आभार माना. कोणत्याही प्रकारे नकारात्मक ऊर्जेला थारा देऊ नका, जेणेकरून तुम्ही सकारात्मक राहाल आणि तुम्ही इतरांना सुद्धा सकारात्मक ऊर्जा देऊ शकाल. आणि ह्या सगळ्यातून काय होईल की जे तुम्हाला साध्य करायचं आहे त्यात तुम्ही आनंद घेत घेत ते काम पूर्ण करू शकाल. नाहीतर त्या कामाचा तुमच्यावर ताण येऊ शकतो आणि त्या ताणात ता दबावाखाली तुम्ही जास्त पैशाचा विचार करू शकता. पैशाबाबत म्हणजे खूप खर्च होतोय, खूप खर्च होतोय असं काही विचार तुम्हाला येऊ शकतात किंवा मला काहीच मिळत नाहीये ह्यातून, असे काही पैशा संबंधित विचार तुम्हाला त्रस्त करू शकतात.
म्हणून तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की जे तुम्ही करत आहात त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकता, तुम्ही अनेक लोकांना जोडले जाऊ शकता आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.